एकमेकांवर अतूट विश्वास ठेवला. सुखदुःखात हसत समाधानाने जगले आणि शिक्षण घेतले. एकमेकांना समजून घेत असताना निर्मिकाला सुद्धा समजून घेतले. माणसांच्या भल्यासाठी निस्वार्थीपणे लढले. समाजाने छळले, नावे ठेवली तरी सत्याने वागत राहिले. जेव्हा आपल्याच लोकांनी घरातून हुसकावून दिले तेव्हा साथ न सोडता एकमेकांच्या सोबतीने जीवनभर राहिले. खंबीर होऊन व्यवस्थेशी लढले, समाजाला शिकवले, घडवले आणि भूतो न भविष्यती असे महात्मा होऊन गेले. मी जोतिराव फुले बोलतोय. क्रांतिकारी सामाजिक नाटक दोन हजार दोन सालापासून सातत्याने सादर होणारे.